नाशिक श्रीक्षेत्र चंद्रेश्वरगड येथे महाशिवरात्री महोत्सव साजरा. श्रीक्षेत्र चंद्रेश्वरगड हा प्राचीन काळापासून पावन असा गड आहे. भगवान चंद्रदेव यांनी शापमुक्तीसाठी तपश्चर्या केली व भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन शापमुक्त केले. तेव्हापासून भगवान महादेव येथे लिंग स्वरूपात स्थापन झाले. या प्राचीन गडावर जमदग्नी ऋषींचा आश्रम होता व भगवान परशुराम यांचेही वास्तव्य या ठिकाणी लाभले आहे. तसेच वनवासात असताना प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. श्रीक्षेत्र चंद्रेश्वरगड येथे सालाबादाप्रमाणे महाशिवरात्री महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येतो. आज पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली. चंद्रेश्वर सेवा भक्त परिवाराच्या वतीने सेवेकरी सतत कार्यरत असतात. श्री पंचायती महानिर्वाणी आखाड्याच्या वतीने व्यवस्थापक स्वामी जयपूर टेक श्री पंचायती महानिर्वाणी आखाड्याच्या वतीने व्यवस्थापक स्वामी जयदेवपुरीजी महाराज मंदिराची व्यवस्था बघतात.
ऋषी मुनांची तपस्थळी असलेली जागा, पुरातन चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर. चंद्रेश्वर राजाने स्वतः ह्या ठिकाणी चंद्रेश्वराची निर्मिती केलेली आहे आणि आज तगायत या ठिकाणी मोठ्या प्रमाणे भाविक भक्त येत आहेत. लाखो लोक सकाळपासून पाच वाजेपासून लाखो लोक या ठिकाणी येऊन गेले आणि आताही पाहिलं सगळीकडे तर प्रचंड अशी गर्दी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे. ऋषी मुनींची तपस्थळी असल्यामुळे या ठिकाणी स्वामी देवजी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने या परिसरामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपाचे कामं चालू आहेत आणि भाविक भक्तांचा प्रचंड या ठिकाणी महाशिवरात्रीचं पर्वकाळ साधून आज पहाटे पाच वाजेपासून प्रचंड अशी या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी आहे. मनोकामनाला पूर्णपणे जागृत देवस्थान असल्यामुळे लोकांची, भक्तांची प्रचंड अशी या ठिकाणी भावना आहे आणि आजपर्यंत जे जे मनामध्ये असेल मनोकामना ती या महादेवाने पूर्ण केलेली आहेत. म्हणूनच तालुक्याचा प्रचंड असा ओघ या मंदिरामध्ये आहे.
नमस्कार, मी संजय पाडवी, चंद्रेश्वर सेवा भक्त परिवाराचा सदस्य. खरं तर चंद्रेश्वर गड हा अतिशय प्राचीन असा गड आहे. भगवान चंद्रदेवाला या ठिकाणी शाप लागला आणि शाप मुक्ती करता भगवान चंद्रदेवाने या ठिकाणी तपश्चर्या केली आणि साक्षात महादेवाने या ठिकाणी प्रगट होऊन तो शापमुक्त केला चंद्रदेवाला आणि स्वतः लिंग स्वरूपात या ठिकाणी स्थापित झालेले आणि अतिशय परमपावन असं हे स्थान आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्र देखील येऊन गेलेले आहेत, भगवान परशुराम देखील या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
भगवान जमदग्नी ऋषी यांची ही तपोस्थली राहिलेली आहे. असं हे अतिशय पतित पावन असं प- स्थान या ठिकाणी असंख्य दूरदूरवरून भाविक भक्त येत असतात. त्यांना पावणारा हा महादेव आहे आणि असंख्य लोकांनी या ठिकाणी केलेले नवस पण पूर्ण होतात. असं हे पतित पावन अ, चंद्रेश्वर महादेव मंदिर आहे. पंचायती महानिर्वाणी आखाड्याच्या वतीने या मंदिराची व्यवस्थापना केली जाते. स्वामी जयदेवपुरीजी महाराज या ठिकाणी मठाधिपती आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धाराचं कार्य अ, अतिशय सुंदररित्या चालू आहे आणि त्यामुळे संपूर्ण परिसर हा स्वच्छ, सुंदर आणि पर्यटनाच्या दृष्टीने उत्कृष्ट झालेला आहे. त्यामुळे दूरदूरच्या अ, पर्यटकांचं आणि द- भाविक भक्तांचं या ठिकाणी येणं असतं. त्यामुळेच आज अतिशय प्रचंड अशी गर्दी पहाटेपासूनच झालेली आहे.